माझा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता ईश्वरी मात्र इंदोरला जात असते हे कळताच आता अर्णव खूप दुखी होतो आणि तो रात्री तिला भेटायला येतो तेव्हा तो आता म्हण म्हणतो की काय झालंय तर मग आता ईश्वरी म्हणते की माझ्या जाण्याने इतका काय फरक पडतो तुम्हाला आणि असे मला जावं तर लागणारच आहे आणि हे सगळं तुम्ही फोनवर बोलू शकत होतात ना एवढ्या रात्री इथे येण्याची काय गरज होती तेव्हा मात्र आता लगेच अर्णव म्हणतो ठीक आहे जातो मी आणि असं म्हणून निघणारच असतो तेव्हा ईश्वरी त्याला गुड गुड नाईट बोलून तिथून निघून जाते परंतु आता येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की तुला माझ्यापासून लांब जायचं आहे ना असं अर्णव ईश्वरीला म्हणतो मग तुला उद्याच्या पार्टीसाठी इन्व्हाइट करू का नको असं तो म्हणतो तेव्हा ईश्वरी म्हणते काळजी करू नका उद्या मी पार्टीत येईल दुसरीकडे वल्लरी मात्र लावण्याला म्हणत असते की काही झालं तरी ईश्वरी पार्टीत जरी आली ना तरी सुद्धा आपल्याला हे बघायला हवं की असं तिच्या हात काहीतरी घडायला हवं ना की अर्णव सुद्धा तिची मदत करू शकणार नाही हे ऐकून लावण्या एक प्लॅन करते आणि त्यानंतर आता दोघी जणी एक ड्रिंक बनवतात या ड्रिंक मध्ये त्यांनी काहीतरी मिक्स केलेलं असतो आणि ते मात्र आता ईश्वरीने प्यावं अशी या दोघींची इच्छा असते आणि नेमका तोच क्लास मात्र ईश्वरी उचलते